सध्या आपण अ, पारनेर सर्कलमध्ये आलेलो असून पारनेर सर्कल हे सर्वसाधारण महिलेसाठी अ, खुला आहे. अ, या खुला आहे तर यामध्ये पारनेर एक गट असून दुसरा अ, दहीपुरी हा गण आहे. सध्या आपण पानेगाव येथे आलेलो असून पानेगावच्या येथे नंतर आपण लोकांचा मतदाराचा काय कौल आहे किंवा मतदार काय म्हणतात ते आपण आपल्या S K News Maharashtra असेल, S K News Maharashtra express असेल या माध्यमातून आपण दाखवणार आहोत आणि त्यांचा कौल घेणार आहोत. चला तर जाऊया मग.
राम राम राम.
काय म्हणतं वारं, काय म्हणतं पारनेर सर्कलचं वारं, काय म्हणतं दहीपुरी गणाचं वारं, काय म्हणतं? तुझं मतदान कोणाला असणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष अं, का नोटाला मतदान मारणार का तू स्वतःच उमेदवार आहेस?
नाही, मी स्वतः उमेदवार नाही, पण माजी जिल्हा परिषद सदस्य जे काम केलीत तसे काम होणार नाही.
हं. हं. हं, हं, हं. अच्छा, तर मग
हम्म तर आम्ही भावी जिल्हा परिषद सदस्य राहुल भैया डोंगरे यांना भरभरून मताने विजय करणार आहे.
राहुल भैया डोंगरे कोण आहे रे?
राहुल जिल्हा परिषद भाजप भाजप.
हे कोण्या कोण्या पक्षाचे? म्हणजे एकंदरीत तुझं मत हे भाजपला आहे.
भाजप.
धन्यवाद मित्र. वारं काय म्हणतं जिल्हा परिषदचं पारनेर सर्कलचं वारं काय म्हणतं, दहीपुरी गणाचं वारं काय म्हणतं? आपलं मत हे कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस का तुम्ही स्वतः निवडणूक लढवणार का अपक्षाला मतदान करणार?
नाही, आम्ही राहुल भैया डोंगरे यांना भरभरून मतदान देऊन निवडून आणणार.
राहुल भैया डोंगरेच का हो?
ते गोरगरिबाच्या सुखादुखात सहभागी होतात. कोणी फोन केला त्याला रात्री बाराला तरी हजर होतात ते. लोकांचे त्यांनी घरकुलाचे काम असेल, कोणाचे निराधारचा असेल, सातत्याने त्यांचं हेच काम चालू असतं.
अं, थोडक्यात राहुल भैया डोंगरे म्हणजे कामाचा माणूस.
कामाचा माणूस आहे.
धन्यवाद दादा.
राम राम.
काय म्हणते पारनेर सर्कल काय म्हणतं, तुमचं दहीपुरी गण काय म्हणतं, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष अं, का नोटाला मतदान करणार, कोणाला मतदान करणार?
नाही नाही, आमचं भाजपमध्ये राहणार.
भाजपला.
हां, अहो भाजप सरकार चांगलं आहे ना.
भाजपलाच का हो दादा? चांगलं आहे.
हां, दोन दोन हजार देतात अनुदान.
काय केलं भाजप सरकारनं तुमच्या गावात? काय काय हा?
आमच्या गावात भरपूर विकास झाला पाण्यागावमध्ये.
काय काय विकास झाला मला सांगा ना. तर रोड झाले, हा पाईपलाईन झाली, नाल्या झाल्या, शेतीचे पाणधनचे रस्ते झाले का?
आता रोडा झाले, पाईपलाईन झाली, ना नाल्या झाल्या. हां हा हा चालू आहे काही.
हार्वेस्टर मिळालेत का? विहिरी मिळाल्यात का?
हो, मिळाल्या.
मिळाल्यात का? तुम्ही शेतकरी आहेत का राजकारणी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहे का?
हां,
मग म्हणून तुमचं मतदान भाजपला.
हो.
धन्यवाद दादा.
राम राम बोला.
काय म्हणते तुमची हवा, काय म्हणते तुमच्या पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, दहीपुरी दहीपुरी गणाची हवा काय म्हणते, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का तुम्ही स्वतः निवडणूक लढवणार?
भारतीय जनता पार्टीकडून मी स्वतः उमेदवारी उत्सुक आहे.
तुम्ही इच्छुक आहे का?
हा, आणि मतदान भाजपलाच होणार आहे.
जर पक्षानं संधी दिली तर समजा लढ.
विकास कामं आहेत, घरकुलं, विहिरी, त्याच्यानंतर संजय गांधी पगारी, त्याच्यानंतर लाडकी बहीण चालू आहे आणि विकास कामं चांगले आहेत आमदार साहेबाचे.
हं हं अच्छा अच्छा, अच्छा, असं आहे का?
बदला बदनापूर आमदार मतदारसंघात
म्हणून भाजप. मग तुम्ही तुम्ही जिल्हा परिषद लढणार का दहीपुरी गण लढणार?
दहीपुरी पंचायत समिती.
पंचायत समितीसाठी इच्छुक आहे तुम्ही, तुम्ही लढत आहे आणि मागच्या ताई तुमच्या घरचे माणसं आहेत का?
हां.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. अं, ताई, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? हं? आहे का म्हणजे मालक सांगतील त्याला जे का? हं? असं आहे कसं आहे बाबा, शेवटी ताई सुद्धा म्हणतात की मालक जसे सांगतील त्याला. धन्यवाद ताई. राम राम भाऊ.
राम राम.
काय म्हणते पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, दहीपुरी गणाची हवा काय म्हणते, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष अं, का वंचित बहुजन?
भाजपला होणार आहे आमचं, भाजपला होणार.
हा? भाजपलाच का हो?
राहुल भाई आमचा डोंगर
तुमचा राहुल भाई, तर राहुल भाईने तुमच्याकडे तुमच्यासाठी काय काय काम केलं? तुमच्याकडे काय काम केलं?
काम केलं ना आमच्याकडे, लय मोठं सपोर्ट केला.
लय सपोर्ट केला का?
हा.
काय सपोर्ट केला काय सांगा? भरपूर सपोर्ट केला म्हणून तुमचं मतदान राहुल भाईला. राहुल भाई. धन्यवाद. तर तुमचं पारनेर सर्कल काय म्हणतं, दहीपुरी गण काय म्हणतं, तुमचं मतदान हे कोणाला राहणार आहे? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष, वंचित बहुजन आघाडी अं, का नोटाला मतदान करणार की तुम्ही स्वतः निवडणूक लढवणार दादा?
आम्ही भाजपला मतदान करणार.
अं, भाजपलाच का हो दादा?
ते अं, कामाचा प- माणूस बी कामाचा आणि कामाचा पक्ष येतो.
का माणूस बी कामाचा आणि कामाचा पक्ष, त्याच्यासाठी भाजपला.
हा, भाजपला मतदान.
हं? पण भाजपकडून मला सांगा, ते लोक म्हणतात बा दुष्काळी अनुदान असेल, पावसाळा अनुदान, त्याला जरा लोकांना त्रास झाला जरा म्हणतात, तरी तुम्ही भाजपलाच का?
लोकाचं कसं, लोकाचं ते मनाचंच काम असतंय.
अच्छा,
हा, म्हणजे भाजपनं केलं ते कोणी नाही केलं.
भाजपने केलं ते कोण नाही केलं म्हणून भाजपला.
हा हा.
हं, धन्यवाद दादा.
हा.
काय म्हणते पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, दहीपुरी गणाची हवा काय म्हणते, तुमचं म्हणता औंधाचं तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का नोटा का तुम्ही स्वतः इलेक्शन लढणार दादा?
आम्ही स्वतः इलेक्शन लढणारे नाही, पण आम्ही आमच्या या सर्कलमध्ये सध्या म्हणलं तर भाजपचंच वर्चस्व राहणार आहे.
हा हा
भाजप, हो, भाजपचंच उमेदवार निवडून येणार आहे या सर्कलमध्ये, पारनेर सर्कलमध्ये.
वर्चस्व राहणार आहे. हा, नाही पण भाज असं आहे का? पण असं मला सांगा,
हवा बी पार सर्कल पारनेर सर्कलमध्ये भाजपचीच आहे.
हवा नाही, मग मला एक सांगा, हवा आहे म्हणता, हवा असणं वेगळं आणि काम करणं वेगळं. भाजपनं काय काम केलं?
भाजपनं म्हणजे बरेचसे कामं केले, बरेचसे कामं केले.
हा
निराधार लोकांना पगारा,
कडक ते पण आणले म्हणा.
अच्छा
हां, याचे विहिरीचे प्रकरण पूर्ण आमच्या गावामध्ये किंवा पूर्ण तालुक्यामध्ये भाजपचं चांगलं काम आहे.
अच्छा, हा म्हणून भाजप.
हा, आमदार कुचे साहेबांना पूर्ण काम चांगले केलेले आहे.
नाही पण हे आमदार आमदार साहेब तर ठीक आहे, ते जिल्हा अध्यक्ष आहे म्हणून तुम्ही त्यांचं नाव घेता का आमदार म्हणून? कारण ही जी निवडणूक जी आहे ही जिल्हा परिषद मी कार्यकर्त्याची निवडणूक आहे म्हणून आम्ही ते विचारतोय तुम्हाला की तुमचं मतदान.
हां, ही कार्यकर्ते कार्यकर्त्याची निवडणूक आहे.
हा
भाजप कार्यकर्ते नाही तर म्हणजे चांगले यांना काम करतात. आणि भाजप सरकारनं इथं म्हणजे शेतकऱ्यांना आता अनुदान किंवा तुमचं कोणत्याही बी योजना अशा विशेष म्हणजे हे केलेलं नाही सर्व शेतकऱ्याला.
हा हा
महाराजाचा पाचशेचा फोटो काढून घेता काय?
सगळ्यांनी सगळ्या दिलेल्या समजा योजना दिल्या म्हणून तुम्ही भाजपकडे.
हो, आम्ही म्हणून भाजप भाजपचं काम चांगलं आहे म्हणून आम्ही आता पारनेर सर्कल पारनेर सर्कलमध्ये भाजपचं उमेदवार निवडून येणार.
कॅमेऱ्यात यासाठी पैसे घेऊन तसे लागले काय वा?
धन्यवाद.
राम राम.
काय म्हणते हवा, काय म्हणते पारनेर सर्कलची हवा, काय म्हणते दहीपुरी गणाची हवा, काय म्हणते? तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का नोटा? का तुम्ही स्वतः निवडणूक लढवणार दादा?
आम्ही भाजपला मतदान करू.
भाजपला का हो?
का ते कामं चांगले झालेले आमच्या भागात.
त्याचे काम चांगले झालेले का?
हां,
तुमचं काय काम झालंय? तुम्ही शेतकरी दिसतात, तुमचं काही काम झालं? तुमचं काय काम काय झालं सांगा ना.
झाले ना कामं. विहिरी दिल्या लोकांना.
विहिरी दिल्या, अच्छा, लोकाला लोकाला जाऊ द्या, तुम्हाला दिले का?
हां, घरकुल दिले. आम्हाला बी दिलं ना.
मग तुम्हाला दिलं, तुमचं वेळ तुम्हाला, म्हणून तुम्ही भाजपकडे, म्हणून तुम्ही भाजपकडे का?
दिलं ना मग आम्हाला बी. हा, बरोबर आहे ना मग.
धन्यवाद, धन्यवाद. राम राम.
राम राम.
काय म्हणती पारनेर सर्कलची हवा, काय म्हणती दहीपुरी गणाची हवा, काय म्हणती आपलं तुमच्या गावाची हवा, काय म्हणते वातावरण कुणीकडे, मतदान कोणाला करणार आहे?
पारनेर
शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष, नोटा, वंचित बहुजन आघाडी, कोणाला मतदान करणार आहे?
आमचं मतदान भाजपलाच राहील, कारण आम्ही पहिल्यापासून जुने कार्यकर्ते भाजपचेच आहे.
म्हणजे तुम्ही भाजपचे कार्यकर्ते असल्यामुळे भाजपला,
हो हो आम्ही कुचे साहेबाचेच कार्यकर्ते आहे पहिल्यापासून.
असं आहे का?
हा.
धन्यवाद. काही मला एक सांगा, पारनेर सर्कलमध्ये तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष, कोणाला मतदान करणार ताई?
भाजपला.
भाजपला का होत आहे?
आमच्या लाडक्या बहिणी चालू म्हणा.
मग लाडक्या बहिणीमुळे का? म्हणजे भावाला मतदान आहे, लाडक्या भावाला मध्ये, त्याच्यामुळे भावाला,
हा, आणि मग भावान लाडक्या बहिणी दिलं, भावालाच मतदान देणे मग.
असं आहे का?
हा,
म्हणजे भावाला सांभाळायचं आणि दाजीला सोडून द्यायचं, म्हणजे भावाचं हित पाहायचं आहे का नाही?
आणि मग भावाचं चित्र राहतं ना.
धन्यवाद ताई, धन्यवाद. अक्का काय म्हणते तुमच्या तुमच्या गावाची हवा काय म्हणते? तुमचं मतदान कोणाला राहणार आहे औंधा जिल्हा परिषद पारनेर सर्कलचं?
आम्हाला पगारी लावलेले आहे काही कोणाला?
कोणी लावल्या?
कुचे साहेबांना.
कुठे साहेबा?
असं आहे का?
हा हा हा, लाडकी बहीण बी पगारी बी नाही, हे घरकुल बी दिले.
अच्छा, पगारी लावल्या म्हणजे लाडकी बहीण का? हा, असं आहे का?
हा
म्हणून तुमच्याकडे कल भाजपकडे.
हा.
धन्यवाद. तुम्ही काय सांगणार अक्का?
आम्ही त्याची
काय तेच काय?
तुम्ही म्हणता ते.
आम्ही काय म्हणतो, आम्ही तर तेच म्हणतो, तुम्ही कोणाला मतदान करणार? शिवसेनेला करणार, भाजपला करणार, राष्ट्रवादी काँग्रेसला करणार का का, का दुसरा का अपक्ष करणार का नोटाला मारणार? कोणाला मतदान करणार तुम्ही अक्का? भाजपला. कशामुळे हो?
आम्हाला पगारी लावल्या ते.
पगारी लागल्या म्हणून भाजप.
फुलं दिली.
हा, घरकुल दिले, घरकुल झालं का?
हा,
राहायला गेले का घरकुलात?
नाही पण आता.
मग आता आलेच ना ते.
चालू आहे का?
हा, चालू आहे ना काम.
हा.
तर ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत. धन्यवाद ताई. काय सांग, काय म्हणता तुम्ही, तुमचं जिल्हा परिषदचं मतदान कोणाला राहणार ताई?
आमचं ना नारायण.
शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस का? नारायण कुचेला. लाडकी बहीण योजना आहे काय?
हा, लाडकी बहीण.
लाडकी बहीण म्हणून भावाकडे मत.
हो.
धन्यवाद ताई. क्या बोलती पारनेर सर्कल की हवा, क्या बोलती तुम्हारे गांव की हवा, क्या बोलती? किसको वोटिंग करेंगे आप?
बीजेपी.
शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी कांग्रेस, कांग्रेस, किसको वोटिंग करेंगे? भाजपा को क्यों करेंगे भाभी?
हम्म, ते किसको करने की?
नहीं, किसको करेंगे? भाजपा को क्यों करेंगे? इसीलिए पूछे, लाड़की बहन, लाड़की बहन की वजह से, मतलब भाई के तरफ जा रहे हैं आप.
लाडकी लाडकी बहन के
हसू नका.
धन्य भाई के तरफ जाना, अरे लेकिन वो जीजा जी की तरफ जाना पड़ेगा ना.
भाई तरफ जाने वाले बहन हाँ भाई.
भाई के तरफ जाने का? धन्यवाद. काय म्हणते पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, आपल्या पानेगावची हवा काय म्हणते, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे?
बरी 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 हवा.
बरी आहे का हवा?
हां,
मग तुमचं मतदान, आमदारचं मतदान कोणाला राहणार तुमचं जिल्हा परिषदचं?
तिला
शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष, वंचित बहुजन आघाडी, की तुम्ही स्वतःच निवडणूक लढणार बाबा?
नाही नाही, आम्ही नाही लढे.
लढणार नाही. मग कोणाला मतदान करणार तुम्ही?
कुठे साहेब?
कुचे साहेबाला. कुचे साहेबाला कशामुळं हो?
मग त्यांनी लय उपकार उपकार केले तुम्हाला तुम्हाला येरी दिले, अनुदानं दिले, पगारी पगारी केल्या.
कशामुळं उपकार म्हणजे? अच्छा अच्छा, म्हणजे काम केले, पगारी झाले म्हणजे काम केले.
हा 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 हो.
अच्छा, काम केले म्हणून तुमचं मतदान हे नारायण कुचेला. हा, धन्यवाद बाबा. पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, तुमच्या गावची हवा काय म्हणते, या औंधाचं जिल्हा परिषदचं मतदान तुमचं कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष, नोटा, का तुम्ही स्वतः निवडणूक लढणार आहे?
स्वतः गायला भाजप शिवाय कोणाला करणार आहे?
भाजप शिवाय.
हां, भाजपनं आम्हाला भरपूर मदत केली ना.
भाजप का हो? काय काय मदत केली भाजपने?
विकास, भाजपनं विकास.
म्हणजे तुमची वैयक्तिक मदत केली का गावाला मदत केली?
नाही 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 वैयक्तिक आमच्या गावातच विकास आणला.
गावात काय काय तुमच्या गावात एक काय एखाद दोन कामं सांगा ना, काय केले भाजपनं?
नाही नाही, र- रस्ते रस्ते दिले आम्हाला, परत घरकुलाला मदत, वि विहिरी दिल्या.
अच्छा अच्छा, विहिरी दिल्या.
हां, पूर्ण.
तुम्हाला स्वतः तुम्ही लाभार्थी आहेत का?
हो, स्वतः लाभार्थी.
हा, स्वतः लाभार्थी म्हणून तुमचं मतदान भाजपला.
हो हो, लाभार्थी. नाही नाही, पूर्ण विकासाचंच कामं केले त्यांना माग.
विकास म्हणजे भाजप म्हणजे भाजप का दुसरा नाम विकास असं तुम्हाला म्हणायचं का?
नाही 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 विकास विकासाचे कामं केले आणि भाजपशिवाय मतदान करीत नाही आम्ही.
हो ना, म्हणजे तुम्ही भाजप म्हणजे तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहेत काय?
मी वैयक्तिक भाजपचा कार्यकर्ता असून पूर्ण तसं विकासाचे कामं आमचे भाजपमुळेच झाले पाणेगावात.
हं, अच्छा, म्हणजे असा तुमचा दावा आहे की बा तुमचं की जे जे झालं ते भाजपमुळे झालेलं आहे, हं, असं तुमचं म्हणणं आहे.
हा, माझा दावा आहे याच्या. नाही, पूर्ण हा भाजपमुळे झाले. हो, हा हा.
धन्यवाद भाऊ. रामराम.
राम राम.
काय म्हणते तुमच्या गावाची हवा काय म्हणते? जिल्हा परिषद सर्कलचं तुमचं यंदाचं मतदान कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का नोटाला मतदान करणार? नेमकं मतदान कोणाला करणार आहे?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीला. राष्ट्र राष्ट्रवादीलाच का होत? कारण तुमचं अख्खं गाव सगळं जवळपास भाजप भाजप करत तुम्ही राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रवादी मतदान याच्या कामावर नाराज आहे का तुम्ही भाजपच्या?
माझ्यासारखा थोडी ईडीची चौकशी लावणार आहे, नाराजच आहे.
हा, हे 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 खरं आहे, हे मात्र लाख मला जे बोलले तुम्ही खरे, काय हरकत नाही राष्ट्रवादी.
हा.
पण मला एक सांगा, तुम्ही राष्ट्रवादीला करता काय हरकत नाही, पण राष्ट्रवादी कोणती?
हम्म.
कारण राष्ट्रवादी एक अजितदादाची राष्ट्रवादी आणि एक दुसरी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबाची राष्ट्रवादी.
शरद पवार.
मग शरद शरद पवार म्हणजे राजेश भैया टोपे साहेबाच्या राष्ट्रवादीला.
हो, धन्यवाद.
धन्यवाद भैया, धन्यवाद धन्यवाद. तुमच्या पारणे तुमच्या पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, तुमच्या गावाची हवा काय म्हणते, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष, वंचित बहुजन आघाडी का नो नोटाला मतदान? तुमचं मतदान कोणाला राहणार यंदाचं?
आत्तापर्यंत आम्ही जे काही जिल्हा परिषदला मेंबर दिलेले त्यांनी आमच्याकडे काही जुन्या मेंबरनं काही पाहिलेलं नाही.
हां, बर,
आणि आता जे आम्ही नवीन मेंबर निवडलेला आहे भाजपच्या याच्यातून, तर आम्ही ते भाजपलाच म- मतदान करणार.
बर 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 भाजपलाच करणार आहे म्हणजे तुम्ही मेंबर बी निवडीला.
हां, ते ते मेंबर म्हणजे आम्ही असा निवडलेला, आमच्या सुखा दुखा त्याच्यात त्याच्यात कामं येतो.
हां,
आम्ही फोन केला तर वेळेवर हजर राहतो.
अच्छा, म्हणजे थोडक्यात म्हणायचं जो जो तुमचा प्रतिनिधी ते गेला तो तुमचा कामाचा माणूस आहे असं तुम्हाला म्हणायचं.
हां हां
त्याच्यासाठी तुमचं मतदान त्याला आणि भाजपला.
हां, भाजपला.
धन्यवाद. काय म्हणते पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, तुमच्या दहीपुरी गाण्याची हवा काय म्हणते, तुमच्या गावाचं वारं काय म्हणतं, तुमचं मतदान भाजपचं वारं आहे न सांगताच भाजप, तुम्ही भाजपचे एक काय भाजपचे कार्यकर्ते म्हणून भाजप.
चांगलं नाही, भाजपचं वार आहे आमचं. हा, भाजपचे कार्यकर्ते आम्ही. भाजप म्हणून तसं नाही, गल्ली ते दिल्ली भाजप आहे.
हा, गल्ली तर दिल्ली भाजप आहे म्हणून जिल्हा परिषदला भाजप आहे असं आहे का?
हा हा, मग खाली देऊन काय फायदा त्याच्यावर?
गल्ली ते दिल्ली भाजप असल्यामुळे तुम्ही भाजप.
भाजप.
धन्यवाद. राम राम.
राम राम.
काय म्हणते पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, त्यानंतर तुमच्या दहीपुरी गाण्याची हवा काय म्हणते, तुमच्या गावाचं वातावरण काय म्हणतं, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष, वंचित बहुजन आघाडी का नोटा, कोणाला मतदान करणार दादा तुम्ही?
आमचं उबाठाला राहणार आहे.
उबाठाला.
हो.
उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे.
शिव हो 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 हो.
उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे तुम्ही सध्याच्या भाजपच्या सरकारवर नाराज आहेत का तुम्ही शिवसेनेच्या हे बाळासाहेबाचे पैकी आहेत?
हा, बाळासाहेबाचे.
बाळासाहेबाचे पैक असल्यामुळे तुम्ही उबाठाला तुमचं मतदान उबाठाला.
उबाठाला, हो हो.
धन्यवाद दादा.